आरक्षणाला ग्रहण कसे लागले याचा अभ्यास करताना सर्वप्रथम आज जे आरक्षण आहे ते आरक्षण आले कसे हे समजून घ्यावे लागेल. वर्तमान राज्यघटनेच्या आधी आपल्या देशात कोणता कायदा अस्तित्वात होता? याचे उत्तर आहे वर्ण व्यवस्थेच्या काळात मनुस्मृतीचा कायदा होता. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णात तेव्हा समाजाची विभागणी केली होती. शूद्रांना अधिकार नव्हते, परंतु कर्तव्य मात्र कायदेशीर होते. अधिकारहीन गुलाम लोकांना अधिकार संपन्न बनविण्यासाठी अनेक संत आणि महापुरुषांनी सामाजिक कार्य केले. या अशा अनेक आंदोलनाचा परिणाम म्हणजे वर्तमान आरक्षण आहे. वर्तमान आरक्षण आले कसे हे समजून घेण्यासाठी वर्तमान आरक्षणाची निर्मिती प्रक्रिया समजून घ्यावी लागेल. आरक्षणाचे संकल्पक कोण, आरक्षणाचे जनक कोण आणि आरक्षणाचे निर्माता कोण, ही सर्व माहिती आपण पुढील भागात क्रमशः पाहणार आहोत. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.